प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजना या योजनेअंतर्गत शेतकऱ्यांना सरकारने मोठी आनंदाची बातमी दिली असून शेतकरी प्रधान सन्मान निधी योजनेअंतर्गत जे लाभार्थी आहेत त्यांना सरकार एक ते तीन लाखांपर्यंत फायदा म्हणजेच कर्ज मिळू शकते. यासाठी ऑनलाईन अर्ज कसा करायचा ही सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. या व्हिडिओमधील माहिती समजल्यास आपल्या इतर शेतकरी मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि अशाच नवनवीन विषयावर नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करून पुढील घंटीला प्रेस करा. तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी सर्वांच्या अगोदर पाहण्यासाठी आपल्या आत्ताच टेलिग्राम आणि Whatsapp चॅनलला जॉईन व्हा. त्याची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर चला आजचा व्हिडिओ आपण सुरू करूया. नमस्कार मित्रांनो, प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी जर योजनेचे तुम्ही लाभार्थी असेल तर सरकार तुम्हाला एक ते तीन लाखांपर्यंत आर्थिक मदत करणार असून तुम्ही तुमच्या शेती व्यवसायासाठी किंवा अन्य कुठला व्यवसाय असेल तर तुम्ही हे एक ते तीन लाख रुपये मिळवू शकता. मग हे मिळवण्यासाठी नेमकं काय करायचं तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पहा. प्रथम तुम्हाला तुमच्या मोबाईल किंवा लॅपटॉप किंवा पी सी किंवा टॅबमधील कोणतंही एक इंटरनेट वेब ब्राउझर ओपन करायचं आहे. त्याच्या सर्च इंजिन बारमध्ये तुम्हाला पी एम किसान असं टाईप करायचं आहे आणि पी एम किसान योजनेची ही वेबसाईट ओपन करायची. आता बऱ्याच वेळा तुम्हाला मित्रांनो ही वेबसाईट पाठ झाली असेल. तर ही पी एम किसान योजनेची वेबसाईट ओपन केल्यानंतर अशा पद्धतीने तुम्हाला इंटरफेस दिसेल. इथं न्यू फार्मर रजिस्ट्रेशन, तुम्ही जर अजूनही देखील नोंदणी केली नसेल तर न्यू फार्मर रजिस्ट्रेशनवर जाऊन तुम्ही नोंदणी करू शकता. आता लाभार्थींची पात्रता काय, अर्ज कशा प्रकारे करायचं, ही सर्व माहिती तुम्हाला इथं मिळून जाईल. त्याच्यानंतर तुम्हाला इथं ई के वाय सी राहिला असेल तर ई के वाय सी तुम्हाला इथून करायचं आहे. तुम्हाला जर तुमचा स्टेटस पाहायचा असेल तर I know your status इथून तुम्ही पाहू शकता. तुम्हाला इथं फार्मर कॉर्नरमध्ये यायचं आहे. फार्मर कॉर्नरमध्ये E K Y C, new farmer registration, status of self registration, I know your status, update mobile number, online refund हे सर्व तुम्हाला ऑप्शन दाखवले जातील. तर तुम्हाला आता कुठे यायचं आहे, डाउनलोड के सी सी Form हा जो काही ऑप्शन आहे या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक जो काही Form आहे तो Form तुम्हाला दाखवला जाईल आणि या फॉर्मची तुम्ही प्रिंट काढून घ्यायची आहे. आता हा Form तुम्हाला कुठं भरायचा आणि कुठं द्यायचा आहे, तर तुमची ज्या बँक खात्यामध्ये पी एम किसान योजनेचे जे हप्ते येतात तुम्हाला ज्या बँकेमध्ये, तिथली तुम्हाला बँकेत त्या बँकेमध्ये या योजनेचा हा जो काही Form आहे हा Form तुम्हाला भरून द्यायचा आहे. आता हे देत असताना ह्याला कागदपत्र कोणती, तर मित्रांनो पी एम किसान योजनेला तुम्ही जी कागदपत्र जोडलेली होती तीच कागदपत्रे तुम्हाला द्यायची आहे. तुमचा सातबारा, आट, बँकेचं पासबुक, आधार कार्ड ह्या सर्व गोष्टी तुम्हाला द्यायच्या आहेत या Form सोबत आणि हा Form तुम्हाला बँकेमध्ये जमा करायचा आहे. आता हा Form नेमका कशा प्रकारे भरायचा आणि एकदा मी सांगतो मित्रांनो, शेतकरी मित्रांनो, तुमचं ज्या बँकेमध्ये पीएम किसान योजनेचा हप्ता येतो त्याच बँकेत ही माहिती भरायची आहे आणि हा Form तुम्हाला त्या बँकेत द्यायचा आहे. आता इथं नेम ऑफ बँक, बँकेचं पीएम किसान योजनेचा हप्ता ज्या बँकेमध्ये येतो त्या बँकेचं नाव तुम्हाला टाकायचं आहे, त्या बँकेची शाखेचं नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे, त्याचबरोबर त्या बँकेचं नाव परत. आता loan application form for agriculture credit for P M Kisan beneficiary म्हणजे या योजनेचा लॉ जो काही किंवा योजनेचा लाभ असेल किंवा लोन असेल, हे लोन ॲग्रिकल्चर म्हणजे शेतकरी हे कोणाला मिळू शकतं? फक्त पीएम किसान लाभार्थी यांनाच मिळू शकतं. म्हणजे ज्या कोणी शेतकऱ्यांनी पीएम किसान योजनेसाठी पात्र आहेत तेच या योजनेचा Form भरू शकतात. आता इथं फॉर ऑफिस यूज हा जे हे हा जो काही चौकोन आहे, ए सेक्शन नावाचा जो काही विभाग आहे, या विभागामध्ये कोणत्याच प्रकारची माहिती तुम्ही भरायची नाही, ते ब्लँक सोडून द्यायचं आहे. तर खाली इथे यायचं type K C C amount loan require. आता पहिला जो ऑप्शन आहे तो आपण व्यवस्थित समजावून घेऊया की इश्यू जो of sorry issues of fresh K C C म्हणजे तुम्ही जर प्रथमच या किसान क्रेडिट कार्डसाठी योजनेसाठी जर अर्ज करत असाल तर टिक मार्क तुम्हाला करायचा आहे या चौकोनामध्ये. त्याच्यानंतर दुसरा जो पर्याय आहे इन्हॅन्स ऑफ एक्झिटिंग लिमिट, म्हणजे जे काही तुमचं जर तुम्हाला या योजनेसाठीची दोन लाखांपर्यंत किंवा तीन लाखांपर्यंत जर मर्यादा वाढवायची असेल तर तुम्ही हा ऑप्शन निवडू शकता. आता मला जर एक लाख पाहिजे असेल तर ऑप्शन तो निवडायची काही गरज नाही, आणि तुम्हाला जर तीन लाख रुपये पाहिजे असेल किंवा दोन लाख रुपये पाहिजे असेल तर हा दोन नंबरचा पर्याय तुम्ही टिकमार्क करू शकता. त्याचबरोबर ॲक्टिव्हेशन ऑफ केसीसी अकाउंट हा जो काही ऑप्शन आहे, जर समजा तुमचं केसीसी अकाउंट जर निष्क्रिय झालं असेल आणि ते सक्रिय करायचं असेल तर तुम्हाला हा ऑप्शन निवडायचा आहे. आता तुम्ही जर फ्रेश असाल तर हाही देखील निवडू शकता. त्यानंतर सर्व शेतकरी मित्रांनी हा दोन नंबरचा आणि तीन नंबरचा पर्याय निवडायचा आहे. त्यानंतर निवडून झाल्यानंतर अमाऊंट फॉर लोन रिक्वायर्ड, तुम्हाला अमाऊंट कितीची पाहिजे, एक लाख पाहिजे, दोन लाख पाहिजे, तीन लाख रुपये पाहिजे, इथं तुम्हाला जी अमाऊंट पाहिजे ती अमाऊंट तुम्हाला इथं टाकायची आहे. त्याच्यानंतर पर्टिक्युलरली ऑफ Application, आता जसं तुमच्या आधारवर, बँक खातेवर आणि पीएम किसान योजनेच्या जो काही Form भरला होता त्यावर जसं नाव आहे तसंच नाव तुम्हाला इथं टाकायचं आहे. त्यानंतर तुमचा अकाउंट नंबर, आता पीएम किसान योजनेचा हप्ता ज्या बँकेमध्ये तुम्हाला येतो त्याचं अकाउंट नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे. त्याच्यानंतर आता तुम्हाला प्रधानमंत्री सन्मान जी काही योजना आहे P M P M S B Y या योजनेचा जर तुम्ही लाभ घेत असाल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. म्हणजे बारा वार्षिक हप्ता बारा रुपयाचा की तुम्हाला विमा मिळतो. विम्याचं जे काही आहे प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना जी आहे आणि दुसरं प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, म्हणजे हा बारा रुपयाचा हप्ता महिन्याला सॉरी वर्षाला जातो आणि तुम्हाला दोन लाखाचा विमा मिळतो. तुम्ही येस जर असेल तर येस म्हणायचं आहे, अन्यथा नो म्हणायचं आहे. आता त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर इथं bank of cooperative bank other source, जर समजा तुमच्याकडं तुमची कोऑपरेटिव्ह बँक असेल, त्या बँकेमध्ये तुमचं जर खातं असेल तर हा ऑप्शन इथं माहिती व्यवस्थित लिहायची आहे. Particularly total holding applicant crop, तर तुमच्या खात्याविषयी सॉरी तुमच्या शेताविषयी तुम्हाला माहिती लिहायची आहे. तुमच्या इथं प्रथम तुमचं जो काही गाव असेल त्या गावाचं नाव, खासरा नंबर किंवा गट नंबर किंवा सर्वे नंबर किंवा जे काही खाते नंबर असेल, खासरा नंबर असेल तो लिहायचा आहे. तुम्ही स्वतः असेल तर स्वतः इथं टिकमार्क करायचा आहे. जर भाड्यानं घेतला असेल तर भाड्यानं किंवा शेअर क्रॉप. आता तुमचं शेत तुमच्याकडे किती आहे ते इथं तुम्हाला टाकायचं आहे. त्याच्यानंतर name of crop ground, खरीप असेल तर टिकमार्क करायचा आहे, रब्बी असेल तर रब्बी टिकमार्क करायचं किंवा अदर काय असेल. अशा प्रकारे ही तुमच्या शेताविषयीची माहिती तुम्हाला इथं भरायची आहे. त्याच्यानंतर खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर K C C fishers and animal husbandry farmers, तुमच्याकडे कोणत्याही प्रकारची जर डेअरी असेल, डेअरी म्हणजे थोडक्यात पशुपालनाचा व्यवसाय तुम्ही जर करत असेल तर त्याविषयीची माहिती तुम्हाला इथं लिहायची आहे. त्याच्यानंतर security of propose of offer, इथं तुम्हाला तुमची जी काही सिक्युरिटी असेल ती सिक्युरिटी विषयीची माहिती इथं पर्टिक्युलरली तुम्हाला इथे लिहायची आहे. यानंतर डिक्लेरेशन, आता हा जो काही जी नंबरचा हे शेवटचा जो ऑप्शन आहे या ऑप्शनमध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची माहिती लिहायची नाही आहे, ही ऑफिस माहिती भरणार आहे. त्याच्यानंतर डिक्लेरेशन दिलं, डिक्लेरेशन व्यवस्थित वाचायचं आहे. त्याच्यानंतर हे ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला ज्या बँकेमध्ये तुम्ही यासोबत जी काही कागदपत्र आहेत, पी एम किसान योजनेसाठी जी कागदपत्र दिली होती, जी सात बारा आठ किंवा bank passbook, Aadhaar card, ration कार्डची झेरॉक्स, ही सर्व कागदपत्रे तुम्हाला या अर्जासोबत जोडायचे. हा अर्ज तुम्हाला ज्या बँकेमध्ये पी एम किसान योजनेचा हप्ता येतो त्या बँकेमध्ये तुम्हाला अर्ज द्यायचा आहे. अर्ज दिल्यानंतर ही तिथला जो काही ऑफिसर असेल किंवा मॅनेजर असेल हा Form तुम्हाला ही जी काही पावती आहे ती पावती तुम्हाला दिली जाईल. इथं तुमची सिग्नेचर करायची, सही किंवा अंगठा असेल ते करायचं आहे आणि ही पावती भरून देईल आणि ही पावती तुम्हाला फाडून दिली जाईल. अशा पद्धतीनं हा अर्ज तुम्ही करायचा आहे. निश्चितच मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आवडला असेल तर हा व्हिडिओमधील माहिती लोकांना शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून फुल घंटीला प्रेस करा. तर चला मग अशाच एका नवीन विषयावर नवीन व्हिडिओ घेऊन पुन्हा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.